तुझ्या सावलीत जावो जन्म swami राया, जन्म swami राया.
श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. प्रत्येक श्रावण सोमवारी व्रत केले जाते. शिवभक्त भक्तीत लीन होऊन हो व्रताचरण करतात. श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्याच्या सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. श्रावण महिन्याच्या सोमवारी मेष ते मीन राशीच्या लोकांनी कोणते उपाय केले पाहिजे ते जाणून घ्या. मेष मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ्र वस्त्रे परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. वृषभ वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारेल. मिथुन मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. कर्क कर्क राशीच्या लोकांनी तांदुळाचे एकशे आठ दाणे मोजावेत, ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावेत. तसेच तांदळाचा एक दाणाही तुटू नये हे ध्यानात ठेवावे. हा उपाय केल्यास भोलेनाथाची तुमच्यावर कृपा राहील. सिंह श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळविण्यासाठी सिंह राशीच्या लोकांनी शिव परिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करा. कन्या कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्यातील सोमवारी भगवान शंकराला खीर अर्पण करावी. तूळ तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. वृश्चिक श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवचालिसा पठण करून ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. धनु धनु राशीच्या लोकांनी भोलेनाथाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करावा. मकर मकर राशीच्या लोकांनी श्रावण सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. कुंभ श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा आशीर्वाद मिळविण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवी मूग आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. मीन मीन राशीच्या लोकांसाठी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिव चालिसाचे पठण करणे खूप शुभ राहील.